असा सेटअप आहे पूर्ण. हे बघा, बेलाने ट्राय करायला सुरुवात केली. चटणी आपली मिंट चटणी इथे आहे, आपले नाचोस, इथे इन्फ्यूज वॉटर पण आहे. हा नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज उशिरा हेअर वॉश केला. सकाळी ना खूप जास्त कामं होते तर ते आवरत होते आणि इतकं आज ऊन आहे, थर्टी फाईव्ह डिग्रीज आहे. तीन चार दिवसा अगोदर मी तुम्हाला सांगितलं थर्टी थ्री डिग्रीज आहे, तर आज थर्टी फाईव्ह आहे. गव्हर्नमेंटचा मॅसेजसुद्धा आलेला आहे का काळजी घ्या, खूप जास्त ऊन आहे. या वीकमध्ये thirty five to thirty eight degrees असणार आहे, तर भरपूर पाणी प्या. आणि नेहमी असे गव्हर्नमेंटचे मेसेजेस येत असतात, मग तो बर्फ पडणार असो किंवा जास्त पाऊस असो, वातावरण खराब असो किंवा ऊन असो, तर हे सगळे मेसेजेस येत असतात. तर म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल, आज आम्ही करणार आहोत बार्बीक्यू. खूप अगोदर करायचं होतं बार्बीक्यू ॲक्च्युली आम्हाला, पण आम्हाला वेळच मिळत नव्हता, पण आज ठरवलं आम्ही. आणि थोडा वेळ जाणार आहे मी काही वस्तू आणण्यासाठी. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आता आपल्याला व्हेजिटेरियन बा बार्बीक्यू करायचं आहे, तर मग कॉलीफ्लॉवर, प पनीर, कॅप्सिकम आणि मग चटणी बनवायची आहे, मिंट चटणी, तर त्या आणि दही लागणार आहे, तर त्या वस्तू मला लागणार आहे. तर त्याची लिस्ट मी ऑलरेडी करून ठेवलेली आहे, तर त्या सगळ्या वस्तू आणायच्या आहेत. तर थोड्या वेळाने जाईन मी, तसं दाखवेन तुम्हाला. आणि माझं बार मला बार्बीक्यू करायचं असेल तर मग मी कसं करते हे तुम्हाला दाखवेन. आणि परिबेलाचे पण आज हेअर वॉश केले छान. तर चला मग आता मी वस्तू जेव्हा आणायला जाईल तेव्हा बोलते तुमच्यासोबत. जे जे सामान लागतं ते ते सामान आणलेलं आहे आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, बार्बीक्यू करायचं म्हटलं तर थोडी एक्स्ट्राची वेगळी तयारी करावी लागते. आता मी काय करणार आहे, सगळं वेगवेगळं मॅरिनेशन करणार आहे. कॉलीफ्लॉवरचं वेगळं, पनीरचं वेगळं, कॅप्सिकमचं वेगळं, परत कांद्याचं वेगळं, हे वेगवेगळं केलं ना मॅरिनेशन तर व्यवस्थित आपल्याला ते कसं लावता येतं ग्रिलमध्ये आणि मग व्यवस्थित बार्बीक्यू करता येतं. किंवा मिक्स असलं ना तर मग परत ते शोधायचं, मग एक एक लावायचं. मग आता काही भाज्या वगैरे नव्हतं, म्हणजे कॉलीफ्लॉवर नव्हती, कॅप्सिकम नव्हतं, दही पण नव्हतं, तर गेले आणलं सगळं. आणि मी काही ते दाखवत नाही बसले, कारण की त्या गोष्टी मी तुम्हाला माहिती जाते तर भाज्या वगैरे आणते, तर म्हणून मग पटकन जाऊन घेऊन आले मी. तर आता मॅरिनेशन करायचं आहे, तर त्याला थोडासा वेळ लागणार आहे. भरपूर मला लसूण आल्याची पेस्ट पण लागणार आहे. पण मी अगोदर काय करणार आहे, कॉलीफ्लॉवर आणि आपले जे पोटॅटो आहे ना ते मी अगोदर एटी पर्सेंट बॉईल करून घेणार, कारण की बॉईल करून घेतलं ना त्याच्यानंतर तुम्ही मॅरिनेशन केलं ना तर मग ते ग्रिल करायला इझी होतं. नाही तर तुम्ही कच्चंच असं ग्रिल करत बसले ना तर ते लवकर आहे ना ते शिजत नाही आणि खूप असं कच्चं कच्चं राहतं. तर त्यामुळे मी काय करते, ऐंशी टक्के ना करते, म्हणजे हे शिजवते. मागच्या वर्षी बार्बीक्यू करता आलं नाही कारण की भारतात होतं तेव्हा, पण यावर्षी आता बार्बीक्यू नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, दरवर्षी आम्ही करत असतो बार्बीक्यू इथे.
मोठे मोठेच क्यूब्स करून घेणार आहे मी. आणि बॉईल करून झाल्यानंतर त्याचं पाणी एकदम निघून गेल्यानंतर मग आपल्याला मॅरिनेट करायचंय. आणि दही पण हे घट्टच आहे, वेगळं असं त्याला बांधून ठेव ठेवायची वगैरे काही गरज पडत नाही. इथे कॉलीफ्लॉवर आणि बटाटे मी बॉईल करायला ठेवलेले आहेत आणि ते कॅप्सिकम आहे दोन, दोन्ही आता मी क्यूब्समध्ये कट करून मॅरिनेट करून घेणार आहे. एका साईडला इथे लसूण आल्याची पेस्टसुद्धा करून झालेली आहे आणि इथे आहे दही. तुम्ही दही बघू शकता किती घट्ट आहे, अजिबात पाणी नाही आहे. तर आता हे मी कट करून घेतलेले आहे, अगोदर हे आपण मॅरिनेट करून घेऊ. तर आपलं जे बार्बेक्यू आहे ते कोलवर नाही आहे, ते इलेक्ट्रिकवर आहे. तर त्याला स्मोकी फ्लेवर यावा त्यासाठी मी काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते मी. पण त्या अगोदर हे कॉलीफ्लॉवर आणि हे जे बटाटे आहे ना ते बॉईल झाले पाहिजे, त्यानंतरच मला ते करता येईल. सगळं मॅरिनेट करून झाल्यानंतर मला एकाच वेळेस त्या गोष्टी करायच्या आहे. पनीर होतं घरात, हे बघा एवढं पनीर होतं घरात, तरी मग मी एक्स्ट्राचं पनीर आणलेलं आहे बघा, कमी पडायला नको म्हणून. चला आता पटकन हे मॅरिनेट करून घेते आणि साईड बाय साईड सर्व दाखवते तुम्हाला. सगळं मॅरिनेट करून झालेलं आहे. यामध्ये कोणताही मी फूड कलर ॲड केलेला नाही आहे. गरम मसाला, धने पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद. कोणी कोणी तंदुरी मसालासुद्धा ॲड करतं, पण तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आपण जे बार्बेक्यू करणार आहोत ते कोलवर नसणार आहे, ते इलेक्ट्रिक असणार आहे. त्यामुळे आता आपल्याला स्मोक देऊन घ्यायचा आहे या जेवढ्या पण आपण भाज्या मॅरिनेट करून ठेवलेल्या आहे ना त्याला, आणि जेणेकरून काय होईल स्मोकी फ्लेवर पण त्याला राहील आणि जेव्हा आपण इलेक्ट्रिकवर आपण बार्बेक्यू करू तर छान स्मोकी फ्लेवरसुद्धा येईल. तर ते बघा हे छोट्या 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 ना मी आता वाट्या करून घेतलेल्या आहे आणि कोल आता मी चांगलं गरम करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. कोल गरम झालेले आहे, हे गरम झालेले आहे. आता आपण लगेचच स्मोक तूप टाकलेलं आहे मी ऑलरेडी. सर्वांना स्मोकी फ्लेवर दिलेला आहे आणि झाकण लावलेलं आहे बघा. लगेचच आवरून घेतलं किचनचं मी. आता तर भयंकर ऊन आहे, माहीत नाही ब्लर दिसत असेल तुम्हाला थोडंसं, त्याचं कारण हे का कधी कधी कॅमेरा फोकस व्हायला थोडासा वेळ लागतो आणि इतकं जबरदस्त गरम होतं आहे ना, अक्षरशः किचनमध्ये थांबलं ना तरी पण खूप जास्त गरम होतं आहे. आणि आम्ही सर्व खूप टॅन झालेलो आहोत तिथे उन्हात फिरून फिरून. तुमच्या माझ्या माझ्या स्किनवरनं तुम्हाला कळत असेल.
खूप ऊन होतं आणि जेव्हा आपण उन्हात फिरतो तर ऑफकोर्स टॅन होतो. आणि आम्ही संध्याकाळी बार्बेक्यू करायला सुरुवात करणार आहे. आत्ता नाही, साडेसहा सात नंतर थोडीशी सावली येईल आणि नंतर मग थोडंसं गरम कमी होईल ना, तेव्हाच आम्ही करणार आहोत. आता तर पॉसिबलच नाही आहे. आता तर तरी पण साडेपाच झालेले आहे आणि आता मॅरिनेट एक तास एक दीड तास चांगलं मॅरिनेट होईल. त्यानंतर मग आपण जेव्हा बार्बेक्यू करायला जाऊ ना तेव्हा एकदम छान टेस्ट लागणार. मला आंबेसुद्धा दिसले. हे बघा, इथे हे केसर आंबा आहे आणि इथे तुम्हाला माहिती बाराही महिने आंबा मिळतो. आणि त्यासोबतच ज्यूस आणलेला आहे आम्हा सर्वांसाठी. टू दोन बॉटल्स घेऊन आणले मी. हे बघा, हे एक वेगळं आहे आणि हे एक वेगळं आहे. हे दोन असं आणलेलं आहे, तर फ्रीजमध्येच ठेवलं मी. इथे मिंट चटणी पण बनवून झालेली आहे आणि एक्स्ट्राची जी लसूण आलं पेस्ट आहे ते मी आता या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आता फ्रीजमध्ये ठेवून देणार, कारण की गरज पडते आणि असं आलं लसूण असलं ना तर मग कसं लवकर भाजीसुद्धा होते. साईड बाय साईड मी चहासुद्धा बनवलेला आहे. आता दुपारी आम्ही लिंबू सरबत घेतला होता, चार वाजले असतील तर आत्ता परत <laughs> चहा पिण्याची इच्छा झाली आणि आता सहा वाजलेले आहेत. तर हे बघा, चहा होत आहे साईड बाय साईड. आणि बार्बिक्यूचं जेवढं पण सामान आहे ना, मनोजचं ऑफिसचं काम संपलं जस्ट, आणि बार्बिक्यूचं जेवढं पण म्हणजे बार्बिक्यू आहे ना ते बाहेर घेऊन येत आहे मनोज. थोडं क्लीन वगैरे करावं लागणार आम्हाला. आणि ते झाल्यानंतर मग हे कसं मी बाहेर घेऊन जाणार, हळूहळू एक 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 वस्तू आहे ना आम्ही घेऊन जाऊ. चला आता एक एक वस्तू पूर्ण सेटअप झालेला आहे आणि एक एक वस्तू आणून बाहेर ठेवते.
बेटा, तुझा ज्यूस घेऊन ये.
कुठे ते?
फ्रीजमध्ये असेल बघ.
फ्रीजमध्ये असेल, आता आणून ठेवते ते मॅरिनेट केलं.
आणि हे पण मस्त गरम झालं आहे.
हो ना,
हे ऑलरेडी सेट केलेलं आहे. हे दरवर्षी आम्ही करतो. आणि हे इलेक्ट्रिक आहे. आपल्याकडे एक कोलचं सुद्धा आहे, पण इलेक्ट्रिक थोडं बरं असतं.
असा सेटअप आहे पूर्ण. हे बघा, बेलाने ट्राय करायला सुरुवात केली. चटणी आपली मिंट चटणी इथे आहे, आपले नाचोस इथे, इन्फ्यूज वॉटर पण आहे, ज्यूस पण आहे, मिक्स फ्रूट ज्यूस आहे, परत वॉटर पण आहे, टिश्यू पेपर आणि हे सगळं आपण मॅरिनेट करून ठेवलं आणि ते आहे
काय काय? कॉलीफ्लॉवर, पनीर पनीर
पनीर, कॅप्सिकम.
चांगले भारी दिसतं सगळं.
तर प्रत्येकाचं असं वेगवेगळंच करते म्हणजे.
आपल्याला तूप लागेल ना?
हो, तू हा तूप पण आणते मी, तूप आणि ते ब्रश घेऊन आले मी, थोडेसे वाटे आणि ते घेऊन आले.
तूप आणि ब्रश, हां. ते ग्रीस करायला थोडं लागेल ना?
हो, तुपाचा फ्लेवर मस्त येतो ना.
ठीक आहे, मी परत ऑन करून टाकू का? ठीक आहे, ऑन करतो.
ते ग्रिलमध्ये टाकून देऊ आपण.
पनीरचे वेगळेच बनवायचे का?
पनीरचे वेगळे, कॅप्सिकमचे वेगळे नाही का असं, कॉलीफ्लॉवरचं आणि पोटॅटोचं वेगळं.
हम्म, आणि कॉलीफ्लॉवर पोटॅटोज. गरम झालं आहे ना?
हम्म. हो झालं. आपण लावून देऊ, मग आपल्याला कमी जास्त कमी जास्त करता येईल ना.
हो. ठीक आहे, तसे आपले सर्व व्हेजीज आहे ना, तर त्याच्यामुळे काय एवढं लागणार नाही.
हम्म, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही. हां, आणि याचे जे क्यूब्स आहे पनीरचे ते मी मोठेच ठेवले, कारण की ते छोटे असले ते चिट चिटकतात ते.
हम्म, बरं आहे.
आणि इतका छान असा फ्लेवर आलेला आहे ना मम्मी,
मग आठवतं ना,
खूप छान दिसतंय ते बघ ना.
इतकं छान आहे.
आपण ते फ्राय करत होतो
हा.
आता पहिल्यांदा बघते मी.
आपण, माहिती का, त्या आपण पाच मिनिट फ्राय करत होतो आणि त्याचा ना माझं स्टिक झालं होतं.
हम्म. ऍक्च्युली इथे आल्यानंतरच आहे ना आपण आहे ना, म्हणजे
थांब थांब, पडल तू थांब.
हो.
आणि इथे आल्यानंतरच आपले जे आई वडील आहे ना ऍक्च्युली बार्बिक्यूचा आहे ना आस्वाद घेतात. तर मम्मीचा पण हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. घे मम्मी नाचोस घे, तोपर्यंत प्लेटमध्ये दे प्रत्येकाला बाबू, छोटे छोटे जे प्लेट्स आहे ना त्याच्यामध्ये दे.
खूपच ऊन लागतं इकडे.
हो ना, तरी सावली आली ना आज तर, म्हणजे हवाच नाही अजिबात.
आज खूप ऊन आहे.
आणि उद्या तर, उद्यासाठी तर अलर्ट केलेला आहे, उद्या तर थर्टी फाईव्ह आहे, आज तर थर्टी फोर आहे, उद्या थर्टी फाईव्ह आहे.
उद्या थर्टी एट आहे.
हम्म.
नाही बाबा, हा थर्टी थर्टी फाईव्ह आणि थर्टी एटच्या मध्ये जाऊ शकतो. हा आहे आपला पनीरचा स्टिक,
दोघं आहे.
पनीर आहे.
पनीर आहे आणि हे कॉलीफ्लॉवर आणि पोटॅटो आहे. हा कोणी कोणी असं म्हणजे कलरफुल दिसायला ना हे पण यूज करतं, कलर, फूड कलर, पण आपल्याला ते करायचं नाही, आपलं जे नॅचरल आहे ना तेच. मग काय फायदा एवढा आपण सगळं हेल्दी बनवतो आणि ते कलर फूड कलर आणि ते छान लागतं. मिंट चटणी सोबत पण छान लागतं ना परी ते.
हा,
हम्म, तेच ना.
हे बघ इथे दे आईला मिंट चटणी पण दे,
तो चमचा घे चमचा.
पण मला ते ते माझ्यासाठी स्पायसी आहे.
स्पून दे. तुझ्यासाठी स्पायसी, मी काही स्पायसी बनवलेलं नाहीये.
मला स्पायसी लागते.
हा.
आणि खूप छान आहे.
चांगलं आहे पण.
मला खूप मला खूप छान लागते.
वेजीस ग्रिल होईपर्यंत आम्ही ना नाचोच खात आहोत. मागच्या वेळेस आणले होते ना ते आवाकाडो फ्लेवरचे होते, पण हे चिलीचे सिम्पल वाले. तर हे आम्ही ना काही सालसा वगैरे बनवलेलं नाहीये. आम्ही विचार केला मिंट चटणी पण आहे आणि शेजवान चटणी सोबत पण हे नाचोस मस्त लागतं. हम्म.
नंतर बरी
हम्म. आणि इथं आहे मिक्स फ्रूट ज्यूस.
ते तर स्ट्रॉबेरी, ॲपल आणि पॅशन फ्रूट आहे.
हम्म. हम्म. छान लागतं हो. फर्स्ट राऊंड स्टार्ट झालेला आहे, बघा झालेला आहे. आता देते मी सगळ्यांना.
हम्म, छान आहे.
छान आहे.
छान एकदम मस्त. आवडलं? हम्म. भरपूर आहे तिथे, होते साईड बाय साईड.
तिकडे ऊन येत होतं, त्यामुळे आता सोफा इकडे घेतलाय.
त्या साईडला आम्ही बसलो होतो ना, तर खूप जास्त ऊन येत होतं आणि आता या साईडला आम्ही टेबल सरकवलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही. इथे सावली आहे थोडीशी, पण गरम काय डेंजर होत आहे. आता वाजलेले आहे साडेसात, पावणे आठ होत आले असतील.
हवाच नाही काही.
हवाच नाहीये आणि अजून जास्त उशीर केला असता तर मग कसं जेवणाची वेळ पण होऊन जाते आणि परिबेलाची स्कूल पण आहे, लवकर त्यांना झोपायचं पण आहे, म्हणून मग अगोदरच सुरुवात केली होती. पण मग कसं सूर्य माव जेव्हा मावळतो ना तर मग थोडं समोर असं ऊन येतं, त्यामुळे मग आता थांबलो होतो. आणि आमचं खाणं पण चाललं आहे साईड बाय साईड. इथे आता ग्रिल पण होत आहे आणि बार्बिक्यूचं हेच आहे ना, हळूहळू सगळं लगेच हळू थोडं एक राऊंड, दोन राऊंड, तीन राऊंड चालू असतं.
हळूहळू होतो.
म्हणजे जसं जसं ग्रिल होईल तसं तसं आमचं खाणं चाललंय. आणि महत्त्वाचं म्हणजे ते कॅप्सिकम तर भारी लागते, पनीरचं तर असतं, पण ते कॉलीफ्लॉवर आणि ते बटाटे इतके छान लागतंय ना.
खूप मस्त लागतं.
हम्म हो,
फ्लावर, बटाटा आणि
बेला तर फ्लॉवरच आवडते.
कॉलीफ्लॉवर बेलाला तर आवडते. आणि अगोदरच मी शिजवून घेतलं होतं, त्यामुळे काय झालं लवकर होतं इथे आणि चा म्हणजे खायला पण चांगलं लागतं. तर चला आता मी बघते झालंय का नाही आणि तुम्हाला दाखवते. होत आहे बघा, बार्बिक्यू संपला आमचा आता, हो ना, इतकं मस्त झालं होतं, सर्व संपलं, शेवटचं राहिलेलं आहे. तर आता मी खाते ते. मम्मी आणि बेला गेलेले आहे आतमध्ये. आणि गरम होते ना खूप. मम्मीला खूप आवडलं बार्बिक्यू, हा ना?
एकदम मस्त चालते.
हो ना. आणि बेलाला एवढं गरम होतं तर गेले आतमध्ये.
आतमध्ये बसली, पंखा लावून बसली.
हो ना, गर आतमध्ये गार वाटत असेल ना एकदम.
एकदम गार वाटतं एकदम आतमध्ये.
हो ना. आता हे सगळे प्लेट्स वगैरे उचलायचे आहे आपल्याला. बघा सगळं संपलं मॅरिनेटचं सर्व. चटणी पण संपली, चटणी पण एकदम मस्त झाली होती. आणि हा स्ट्रॉबेरी ज्यूस पण इतका मस्त होता आणि हा मिक्स फ्रूटचा ज्यूस होता, मस्त. आमचं खाऊन झालं. जेवढं पण जेवढे पण प्लेट्स वगैरे होते ते आतमध्ये घेऊन गेले आणि इथे पाईप आणलाच होता आणि ते सगळं वॉश करून घेतलं. मग डिशवॉशरमध्ये भांडे लावता येईल. साडेआठ पण झाले. वेळेवर जेवण झालं, बार्बिक्यू पण मस्त छान झाला. दोन वर्षानंतर आपण बार्बिक्यू करतो आणि बार्बिक्यूचं कसं एकदा हळूहळू चालू राहतं. आणि जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी तर मग बार्बिक्यू तर कसं एकदम फेवरेट असतं त्यांचं. आणि मग व्हेजमध्ये तर मग तेच कॉर्न, पनीर.
हे क्लीन करून घे.
जस्ट घरात आलो आम्ही, सगळं आवरून झालं आणि बार्बिक्यूचं आहे ते पण क्लीन करून ओपन करून परत बॉक्समध्ये ठेवून दिलं, कारण की आता परत बार्बिक्यू कधी करणार माहिती नाही, तोपर्यंत तसंच ठेवण्यापेक्षा आम्ही परत बॉक्समध्ये ठेवून दिलं. चांगलं चांगलं वाटलं आणि चांगला एक्सपिरियन्स हो असतो ॲक्च्युली हा बार्बिक्यूचा. कसं आपण फॅमिलीसोबत टाईम स्पेंड पण करत असतो, भरपूर गप्पा पण होत असतात आणि हळूहळू खाणं पण होत असतं. आणि आता वाजलेले आहे बरोबर उशीर झालेला आहे, नऊ सव्वा नऊ झालेले असतील आता. आणि आता मला दिस असं दिसत नाही ॲक्च्युली. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, आणि मला एक कमेंट पण आली होती खूप अगोदर, जेव्हा स्टार्टिंगला मम्मी आली होती ना, सात आठ दिवस झाले होते, तेव्हा मला कमेंट आली होती, कोमल बार्बिक्यू पण कर आणि चुलीवरचा पण चुलीवरचा पण स्वयंपाक दाखव. तर चुलीवरचं तर दरवर्षी मी करतच असते, बार्बिक्यू पण दरवर्षी असतं आपलं, पण मग वेळच मिळत नव्हता, कारण की सध्या आता मम्मी आली तर तुम्हाला माहिती आहे ट्रॅव्हलिंग वगैरे होत आहे. आणि म्हणजे आपले पॅरेंट्स येतात तर इथे ना आपण कसं आपल्या पॅरेंट्सला ना खूप सारे कंट्रीज फिरवतो, आणि आता जवळजवळच्या ज्या कंट्रीज आहेत त्या तर आता मम्मीला फिरवल्या, तुम्ही बघितलं आणि तुम्हाला सर्वांना ते व्हिडिओज आवडले. आणि म्हणजे आम्ही तर त्या कंट्री बघतोच, पण व्हिडिओ थ्रू तुम्हाला सुद्धा दाखवत असतो आणि थोडीफार माहिती का असे ना मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करते. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.